اندر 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 सन्मान प्रदेश अध्यक्ष मंडळ अध्यक्ष सन्मान्य प्रवीणबाई रायतुले उत्तर भारतीय मोर्चा मुंबई अध्यक्ष जयप्रकाश सिंग याला विनंती करतो की आता

आज या कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते मान्य आशिष शेलारजी पक्षाचे आमचे नेते आणि खासदार मनोज कोटकजी आमचे अध्यक्ष प्रवीण दहीचुलेजी उपस्थित सर्व पदाधिकारी बंद वगैरे त्या उद्देशाने हे कार्यालय आज सुरू झालं आहे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाच्या सर्व योजना गरीब कल्याणाच्या योजना मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना आणि महाराष्ट्रातल्या साडेसहा कोटी लोकांना मोदीजींनी केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना दिल्या आहेत त्या योजनेचा लाभ या कार्यालयातनं समाजापर्यंत पोहोचण्याकरता या कार्यालयाचा उपयोग व्हावा या सेवालयाचा उपयोग व्हावा या भावनेने या कार्यालयाची सुरुवात झाली आहे आणि मला वाटतं ज्या पद्धतीने आज कार्यालय उद्घाटन करताना जो उत्साह आपल्या सर्वांच्या मनात आहे निश्चितपणे आपली ही भारतीय जनता पक्षाची चमू टीम ही आपल्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या संपूर्ण योजना म्हणून कोटकजींच्या नेतृत्वातल्या संपूर्ण योजनांचं आपण परिपालन करू असे या ठिकाणी मी मला विश्वास आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की बावीस जानेवारीला जगातली सर्वात मोठी दीपावळी आहे माहिती आहे ना काय त्यांची बावीस जानेवारीला माझी विनंती भांडूप आणि आपल्या सर्व नगरसेवकांच्या नगरसेवकांना अध्यक्ष की आपल्या संपूर्ण भांडूप मधल्या जी काही आपले धर्मस्थळ असतील आपले मंदिर असतील त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा या प्रतिक्षापणेचा सोहळा आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांसोबत बघावा आणि पाचशे सत्तावीस वर्षानंतर हा योग आला आहे की प्रभू रामचंद्र तंबुजनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान होणार आहे आपण सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा या सोहळा बघावा एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा मनोज कोटकजी आणि आपल्या संपूर्ण टीमचं कारण शेवटी मनोजींनी जे मतं घेतले होते आणि आपण जे मतं घेतो आपले संस्कार पक्षाचे पक्ष जो आपला भारतीय जनता पक्ष आहे आपल्याला जो संस्कार मिळाले आहे मत हे कर्ज म्हणून घेतला आहे मताचं दान घेऊन पडून जाणारे लाखो लोक बघितले हजारो लोक बघितले हजारो पक्ष बघितले शेकडो पक्ष बघितले पण मताचं दान घेऊन पडून जाणारे आम्ही नाही आहोत तर मताचं कर्ज घेऊन इमानदारीले पाच वर्ष जनतेची सेवा करून मताचं कर्ज व्याजासहित परत करण्याचं काम मनोज कपट सारखे आमचे नेते करतात याचा अभिमान मला आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकदा मनोज कोटकांच्या मनापासून ताराम देऊन स्वागत करावं त्यांनी या भागातल्या जनतेचे मत हे कर्ज म्हणून घेतले आणि मोदीजींच्या नेतृत्वात देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आशिषजीच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने समाजाच्या शेवटच्या कल्याणाचं काम इमानदारीने करण्याचा प्रयत्न केला याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनस्कोटकात अभिनंदन करतो प्रवीण जयतुले हे आपण पुढच्या काळात योग्य पद्धतीने या कार्यालयाचं संचालन कराल एकही व्यक्ती जो अश्रू घेऊन येईल तो आनंद अश्रूमध्ये गेला पाहिजे याची काळजी आपण घ्यावी एवढीच विनंती करतो खूप खूप धन्यवाद